Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पोलिसांकडे केलेली तक्रार मागे घेण्याच्या कारणावरून सोमवारी दिनांक 30 सप्टेंबर सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास इंदापूर महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर राहुल चव्हाण याच्यावर 4 गोळ्या झाडण्यात आल्या. या प्रकरणी इंदापूर पोलिसांनी अभिजित बाळकृष्ण चोरमले, क्षितिज बाळकृष्ण चोरमले, प्रकाश हंबीरराव शिंदे, धीरज उर्फ सोन्या हनुमंत चोरमले या 4 आरोपींना अटक केली आहे. परंतु फरार असणारे आरोपी अशोक केरबा चोरमले, विश्वजित हनुमंत चोरमले, महेश रमेश शिंदे, ओम सोमनाथ ठवरे हे सर्व राहणार शिरसवडी, तालुका इंदापूर यांचा अजूनही शोध लागला नाही. या संदर्भात भटके विमुक्त सेलचे काँग्रेसचे अध्यक्ष विजय जाधव यांच्या शिष्टमंडळानं पाठपुरावा करत पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण पंकज देशमुख यांना निवेदन दिले. यानंतर कुटुंबियांनी कैलासवासी राहुल चव्हाण याचे शव ताब्यात घेतले. ते अंत्यसंस्कारासाठी शिरसोडी येथे रवाना होणार आहे. याप्रसंगी आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी पीडित कुटुंबाची बाजू जाणून घेतली आहे.
आपण पाहताय Sandhya Live. मी रोहित दळवी ससून रुग्णालय या ठिकाणी आलोय आणि 30 तारखेला 30 सप्टेंबरला जी निर्घृणपणे हत्या झाली राहुल चव्हाण, मयत इंदापूर तालुका सिरसवडी या गावचा तरुण जो अकॅडमीतलं पोलिसांचं प्रशिक्षण देत होता, ग्रामीण भागातील तरुणांना पोलीस बनवण्यासाठी मार्गदर्शन करत होता आणि तरुणांना एक चांगलं एक प्लॅटफॉर्म त्यांनी उभा केला होता. त्याची 4 गोळ्या घालून निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि तो मयत झाला. तर ससून रुग्णालयात त्याचे नातेवाईक जमलेले आहेत आणि ते आता त्याचा शव ताब्यात घेणार नाहीयेत. तर त्यांची काय मागणी आणि या मागणीचा पाठपुरावा करतायत विजय जाधव, भटक्या विमुक्त सेलचे अध्यक्ष आहेत काँग्रेसचे, आणि या त्यांची काय मागणी, तर काय सांगाल जाधवजी, आपली आज ससून रुग्णालयात तुम्ही नातेवाईकांसमोर जमलात तर काय प्रमुख मागणी करताय आपण?
खरं तर या घटनेच्या संदर्भात आम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून काल माहिती मिळाली की कैलासवासी राहुल अशोक चव्हाण राहणार शिरसवडी याची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे म्हणून. याच्या संदर्भात आम्ही जेव्हा माहिती घेतली तेव्हा त्याच्या भावाकडून आम्हाला जेव्हा कळलं की राहुल याच्यावर तिथले जे काही सराईत गुन्हेगार आहेत या गुन्हेगारांनी एकत्रितपणे संगनमत करून त्याला इंदापूर या भागामध्ये एकटा गाठून तो पोलीस अकॅडमी का चालवतो किंवा आमच्यावर एक जो काही गुन्हा दाखल झाला होता त्याच्या संदर्भात तक्रार तो मागं घे या रागापोटी त्याला एकत्रितपणे गाठून त्याच्यावर 4 गोळ्या त्यांनी झाडलेल्या आहेत आणि एकदम निर्घृणपणे त्याची हत्या यामध्ये केलेली आहे. याच्या संदर्भात खरंच आता या समाजातली सगळी मंडळी भयभीत झालेली आहेत की जर दिवसा ढवळ्या या भिक्षेकरी भटक्या समाजाच्या या तरुण सुशिक्षित मुलाला जर गोळ्या झाडण्यात येतात तर खरंच आता हा समाज जो नाथपंथी डवरी गोसावी समाजाच्या या नावाने वावरत आहे या जिल्ह्यामध्ये किंवा या राज्यामध्ये, हा समाज सुरक्षित आहे का? अशा तरुणांची हत्या होणं खरंच या समाजावर केलेला सगळ्यात मोठा अन्याय आहे. याही पलीकडं अजूनही असं कळतं की 30 तारखेला ही घटना घडली, 30/9/2024 ही घटना घडली, परंतु संबंधित अजूनही आरोपी अटकेत नाहीत. यापैकी 9 पैकी फक्त 4च आरोपी अटक केल्यात आणि जवळजवळ 5 आरोपी फरार आहेत. ते 5 आरोपी संशयित पद्धतीने वेगवेगळ्या भागामध्ये बेकायदेशीरपणे शस्त्र घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कमेंट्स काहीतरी देत आहेत. याच्या संदर्भात त्याचं संपूर्ण कुटुंब या ठिकाणी भयभीत झालेलं आहे. याच्यामध्ये दिसतंय की भिक्षेकरी भटक्या समाजातल्या या नाथपंथी डवरी गोसावी समाजाची ही परिस्थिती अत्यंत दुर्दैवी आहे आणि या समाजाचं खरंच आता कुणी वाली राहिलाय का, ही सगळी परिस्थिती बघता पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय संजयजी जगताप यांच्या नेतृत्वामध्ये आज SP साहेबांना सुद्धा किंवा जिल्हाधिकारी महोदयांना सुद्धा या संदर्भात याचा निषेध नोंदवला जाणार आहे व संबंधित आरोपींना अटक जर न झाली तर संबंधित जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी या संदर्भात निषेध मोर्चा व निषेध या ठिकाणी नोंदवल्या जाणार आहेत, अशी आमची काँग्रेस पक्षाच्या वतीने ही भूमिका आहे.
दुसरा असा प्रश्न की तुम्हाला काय वाटतंय की काय राजकीय दबाव आहे का या प्रकरणात? राजकीय दबाव आहे का या प्रकरणात?
कदाचित असंच आम्हाला याचा संशय आहे की जर 30 तारखेला ही एवढी भयानक घटना घडली, त्यामध्ये पोलिसांनी कुठल्याही प्रकारच्या अजूनही कमेंट्स काही केलेल्या नाहीत किंवा कुठल्याही प्रतिक्रिया दिलेल्या नाहीत, कुटुंबाला व्यवस्थित माहिती मिळाली नाहीत, याचा अर्थ 4च आरोपी अटक केलेले आहेत, याच्यातले अजूनही 5 आरोपी फरार आहेत. याच्या संदर्भात असं आम्हाला वाटतं की कुठला तरी राजकीय दबावापोटीच या अजूनही आरोपींना अटक झालेली नाही. यामुळे याचं संपूर्ण कुटुंब, मयत राहुल चव्हाण याचं संपूर्ण कुटुंब हे असुरक्षित स्वतःला या ठिकाणी करतं आणि पूर्णपणे भयभीत झालेलं आहे.
राहुल चव्हाण हा माझा मावस भाऊ असून त्याला त्याची निर्घृणपणे या गावगुंडांनी निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. तरी काय जो काय वाद होता त्या वादामधून या लोकांनी त्याला धमक्या देऊन वारंवार पोलीस प्रशासनाला त्यांनी कळवता पोलीस प्रशासनाने दखल न घेता त्याचे आज 30 तारखेला निर्घृणपणे 4 गोळ्या फायर राऊंड करून त्याची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. तरी याला पोलीस प्रशासन हे जबाबदार आहेत आणि ह्या पोलीस प्रशासनाला आमचं एवढंच म्हणणं आहे की जे आरोपी जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत आम्ही ही बॉडी ताब्यात घेणार नाही, हे आमचं पूर्ण तटस्थ एक मत आहे. आणि जोपर्यंत त्यांना कठोर शिक्षा लागत नाही तोपर्यंत आम्ही ही बॉडी ताब्यात घेणार नाही.
पोलिसांकडून दबाव आहे का की शव ताब्यात घ्या आणि पुढील अंत्यविधी करा वगैरे?
पोलिसांकडून आम्हाला वारंवार कळत आहे की असं म्हणतात की आमचे पूर्ण आरोपींना म्हणजे ताब्यात घेण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे, तुम्ही बॉडी ताब्यात घ्या. तरी आमचं एक तटस्थ पूर्ण कुटुंबाचं म्हणणं आहे की जोपर्यंत आरोपीला कठोर ती कठोर शिक्षा मिळत नाही तोपर्यंत आम्ही ही बॉडी ताब्यात घेणार नाही, हे आमचं ठाम व्यक्त आहे मत.
याच्या खुनासंदर्भात काँग्रेसचं शिष्टमंडळ इथं पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक यांची भेट घेण्यासाठी आले होते.
आणि विजय जाधव भटक्या विमुक्त सेलचे अध्यक्ष यांनी SPंना निवेदन दिलेलं आहे. पंकज देशमुख सरांशी तुमचं बोलणं झालेलं आहे, तर काय सकारात्मक चर्चा झाली किंवा काय त्यांनी आश्वासन दिलं?
या संदर्भात आज पुणे ग्रामीणचे SP सन्माननीय पंकजी देशमुख साहेब यांनी या प्रकरणामध्ये कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा केला जाणार नाही या संदर्भात सर्वप्रथम त्यांनी या ठिकाणी गवाही दिलेली आहे. परंतु आमचं म्हणणं यामध्ये प्रामुख्याने असं होतं की 30 तारखेला हा गुन्हा दाखल झाल्यानंतर सुद्धा अजूनपर्यंत आरोपींना का अटक झाली नाही, तर या संदर्भात जे कोणी तपासी अधिकारी असतील यांची तत्काळ यामधून बदली करावी, यांना बदलून संबंधित तपास हा LCBकडे देण्यात यावा, या संदर्भातली आमची प्रामुख्याने ही सगळी मागणी होती. अजूनही यातले 5 आरोपी हे बिनधास्तपणे बाहेर फिरत आहेत आणि या सर्व आरोपींकडं शस्त्र व पिस्टल असल्याच्या बाबतचं या कुटुंबाचं ठाम मत आहे. यामुळे या कुटुंबाला सुद्धा आता या भीतीच्या सावटाखाली हे कुटुंब संपूर्ण आहे. यामुळं की तत्काळ आपण या पाचीच्या पाची आरोपींना अटक करावी अशी आज पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने, VJNT काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी मी या संबंधित SP साहेबांकडे मागणी केलेली आहे.
पुणे ग्रामीण पोलिसांचं कौतुक एक करावं वाटतं यासाठी, कारण का घटना 6:45 7च्या दरम्यान झाली आणि 8:20 त्यांनी तात्काळ 1.75 तासात ते 1.5 तासात रिव्हॉल्वर सहित आरोपीला अटक केली होती. ही पण कौतुकाची बाब आहे आणि पुढील तपास पुणे ग्रामीणचे SP Pankaj Deshmukh यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे असं पोलिसांनी सांगितलं. संध्या लाईव्हसाठी मी रोहित दळवी, पुणे अधीक्षक कार्यालय, पुणे ग्रामीण पोलीस, पुणे.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.